हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Strike. Strike चा मराठीत अर्थ संप, काम बंद, तडाखा देणे, आपटणे, च्यावर आदळणे, संप करणे, टोले पाडून दर्शवणे, मनावर ठसा उमटवणे, मनात येणे, वाटणे, उमगणे, अचानक आढळणे, मिळवणे, वेळ दाखविणारी घंटा वाजणे, थोडे पळणे किंवा टोल पडणे होत आहे. Strikeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The workers have decided to go on a strike. दुसरा वाक्य आहे, The earthquake struck Latur in nineteen ninety three. तिसरा वाक्य आहे, It suddenly struck me that he would be the ideal person for the job. चौथा वाक्य आहे, The stone struck him on the head.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.